महादेवपूर येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोप हरिभक्त पारायण शत्रुघ्न महाराज गतीर यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाला. त्यानिमित्त पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालखीत ज्ञानेश्वरींचा ग्रंथ ठेवण्यात येऊन मिरवणूक काढण्यात आली. पालखीसोबत वेदांताचार्य श्री स्वामी गोरक्षगिरी महाराज होते. मिरवणूक मार्गात पालखीचे आणि गोरक्षगिरी महाराजांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. रस्तोरस्ती रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. मिरवणुकीत टाळ मृदुंगाचा टाळ धरीत भाविक सहभागी झाले होते. लहान मुलांचा पालखी मिरवणुकीत सहभाग होता.
गतीर यांचे काल्याचे कीर्तन झाले.
तसे चरित्र केले नारायणे रांगता बोधने राखिताई माझी वाणी तुझे वरणे वर्णना ऐसे देई प्रेम काही कला. प्रस्तुत प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग बालकथा या प्रकरणातील आहे. भगवंताचा अवतार कशा करता आहे, भगवंताने कोणत्या दशेमध्ये कोणत्या अवस्थेमध्ये चरित्र केलेलं आहे याचं महत्व सांगणारा सुंदर असा अभंग आहे. या अभंगावर विचार करण्यापूर्वी दोन शब्द परिहत्व असा आता वेळ विचार करण्याकरता राहिलेला नाही, पण तरी देखील बरोबर 12:30ला आपलं जय विठ्ठल होणार. कारण काल्याच्या कीर्तनामध्ये मागे बरोबर असते, पुढे बरोबर असते.
कीर्तनानंतर दहीहंडी फोडण्यात येऊन प्रसाद वाटण्यात आला. विलासराजे सांडखोरे आणि गोरक्षगिरी महाराज यांच्या हस्ते या कार्यक्रमात भाग घेणाऱ्यांचा व परिश्रम घेणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच विलासराजे सांडखोरे यांच्यातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. विलासराजे सांडखोरे यांनी कार्यक्रमाची माहिती दिली.
पहिल्यापासूनच आमच्या सर्वांचा एक ध्येय, एक हेतू आहे आणि आमच्या गावातील एकजूट ही खरंच वाखाणण्याजोगी आहे आणि या एकजुटीमुळेच हे सर्व कार्यक्रम इतके यशस्वीरित्या पार होतात. आणि गावातील सर्वच लोकांना म्हणजे तुम्हाला सांगतो, पूर्ण वर्षभर महाराज आमच्याकडे कंटिन्यू कार्यक्रम होत असतात आणि संपूर्ण वेळेस आमच्या धार्मिक कार्यक्रमांना वर्षभरात कमीत कमी इतक्या छोट्या गावात 15 ते 20 कार्यक्रम होत असतात आणि ते कार्यक्रम त्या धार्मिकतेमुळे लोकांच्या मनात खूप भावना किंवा वाईटपणा येत नाही. पण एक एका याच्यानंतरचा कार्यक्रम आपल्या गावातील इतके मोठे विकास कामं जर झाल्यानंतर आपण इतक्या मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम असेल म्हणजे गोरक्षगिरी महाराजांची संकल्पना होती आणि महाराजांच्या त्या संकल्पनेला पूर्णत्वाला नेताना ज्या सर्व महिलांनी आणि लोकांनी ज्यांनी कोणी असं याच्यात सहभाग घेतला आणि आज त्या पेंटिंगची पण प्रतिष्ठा येथे होत आहे.
या कार्यक्रमास महादेवपूर ग्रामस्थ, भजनी मंडळ, गिरणारे, दुगाव, मातोरी, मुंगसरे, यशवंतनगर, गंगापूर, महिरावणी, शिवगर्जना ग्रुप, शिवरुद्र युवा प्रतिष्ठान, महादेवपूरचे ग्रामस्थ, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.